लोकसभा निवडणुक नितीन सावंत यांच्यासाठी पोषक असलेले दिसून येत आहे. नितीन नंदकुमार सावंत 3 टर्म नगरसेवक राहिल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून विधानसभा उमेदवार म्हणून सज्ज असलेले व्यक्तिमत्व. विधानसभा निवडणूक दृष्टीने त्यांची मोर्चेबांधणी सुद्धा सुरू आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्या कर्जत खालापूरमधील प्रचाराची मुख्य जबाबदारी नितीन सावंत यांच्याकडे आली आहे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका कोणत्याही निवडणुकीत विधानसभा उमेदवार यांची रंगीत तालीम होत असते. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप असे एकत्र असल्याने विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या त्यांच्या उमेदवारांना प्रत्येक बूथवर सूचना देताना अडचणीचं ठरणार आहे. पर्यायाने मतदारसुद्धा वर्षानुवर्षे बूथवर असलेला संघर्ष मोडीत काढून एकत्र काम करतील का, यात शंका आहे. पर्यायाने महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस असे कर्जत विधानसभा सभेसाठी नितीन सावंत यांचे नाव चर्चेत आहे. महाविकास आघाडीमधील शिवसेना ठाकरे गट कर्जत खालापूरमध्ये आजही मजबूत स्थितीत आहे. श्रीरंग बारणे 2019मध्ये कर्जत खालापूरमध्ये पिछाडीवर होते. यामुळे कर्जत खालापूरमध्ये संजोग वाघेरे यांना नितीन सावंत किती मतांचा आकडा लीड देतील हे निकालानंतर स्पष्ट होईल. मात्र कर्जतमधील प्रत्येक बूथवर ताकद दाखवून मतदारांना संघटित करण्याची संधी सावंत यांच्याकडे आली आहे. तसेच महायुतीत स्थानिक पातळीवर एकसंघता नसल्याने एखादा गट महाविकास आघाडीच्या उमेदवारास पसंती देऊ शकतो. कमावलेला मताधिक्य आणि मतदार टिकून अधिक चांगल्या प्रकारे मोर्चेबांधणी करण्याची संधी नितीन सावंत यांना आली आहे. Bureau report, Sangharsh Times, Raigad.